अस्वस्थता मनाची. काय झालं, अस्वस्थ वाटत आहेस? आई विचारले. साक्षी म्हणाली, काय नाही गं आई. आई म्हणाली, माझ्यापासून लपवू नकोस काही. साक्षीचे डोळे भरून आले. काय झालंय बाळा? आई म्हणाली. माझं मन खूप अस्वस्थ झालंय गं. काय भीती? कसली भीती? मला कळत नाही गं. साक्षी म्हणाली. कसली भीती बाळा? आई म्हणाली. अगं आई, आम्ही काही वर्षांपूर्वी कॉलेजच्या ट्रिपला गेलेलो, आठवतंय का तुला? साक्षी म्हणाली. हो आठवतंय, पण त्यात काय आता? आई. अगं आई, तेव्हा रोशन नावाच्या एका मुलाने मला प्रपोज केला. मी नकार दिल्यावर त्याने माझ्यावर असे बोलताना तिला हुंदका आवरला नाही. साक्षी, काय बोलतेस? काय झालं? आई धक्का बसल्याने ओरडली. मला सांग काय झालंय? अगं पंधरा दिवसांवर लग्न आलंय तुझे. संकेत आणि त्याच्या घरच्या माणसांना काही समजले तर? आईचं काळीज धडधडतं. साक्षी म्हणाली, अगं आई, त्याने प्रयत्न केला पण मी जोरात कानाखाली मारली. तेव्हा त्या आवाजाने काही मित्र-मैत्रिणी आले. त्यामुळे तो प्रयत्न असफल ठरला. पण आत्ता तो मला धमकी देतोय. मला भीती वाटतेय. आत्ता आईच्या लक्षात सर्व गोष्टी आल्या. तिने साक्षीला धीर दिलं, शांत हो, घाबरू नको. तुझी बाजू चुकीची नाहीये ना? मग शांत हो. आपण साकेतरावांना सारं काही खरं सांगू. आई म्हणाली. साक्षी मात्र काय होईल या विचाराने अस्वस्थ होती. आईने संकेतला फोन करून बोलावले. आईसुद्धा काळजीने थोडी अस्वस्थ झाली होती. संकेतने ते बरोबर ओळखले. आई म्हणाली, संकेतराव, गैरसमज करून घेऊ नका. आई, अहो काय झालंय मला सांगा ना. मला तुम्ही काय बोलताय ते काहीच कळत नाही आहे. आईने अतिशय नाजूकपणे हा विषय हाताळला. सर्व काही नीट सांगितलं. साक्षी आईला बघतच बसली. संकेतने खूप शांतपणे म्हणाला, आई, आपण माझ्या काकांची मदत घेऊ. ते इन्स्पेक्टर आहेत. माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. काही काळजी करू नका. त्याने काकांना भेटून सर्व काही सांगितले. काकांनी लवकरच रोशनला पकडले. त्याला भेटून चांगलीच समज दिली.
रोशन चांगलाच घाबरला. त्याने सर्वांसमोर साक्षीची माफी मागितली. तिची बदनामी करणार नाही असे वचन दिले. साक्षीला संकेतचे खूप खरंच खूप कौतुक वाटले. त्याच्याबद्दलचा प्रेम अन आदर दोन्ही वाढीस लागले. तरीही साक्षीच्या मनाची अस्वस्थता काही कमी होत नव्हती. तेव्हा काका आणि संकेत या दोघांनी तिला आश्वासन दिले की हा विषय इथेच संपला. याची वाच्यता बाहेर कोठेही होणार नाही. हे ऐकल्यावर साक्षी आणि तिच्या आईचा जीव भांड्यात पडला. अन आपल्या लेकीला अगदी योग्य जोडीदार मिळाला म्हणून आईच्या मनाला असणारी काळजीरूपी अस्वस्थता दूर झाली. हा व्हिडिओ आवडल्यास शेअर, सबस्क्राईब, लाईक. धन्यवाद.